शिरवळ पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांविरोधात शिरवळ पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. गुरुवारी पोलिसांनी 20 अवैध व्यावसायिकांची शिरवळसह परिसरातून पायी वरात काढण्यात आली. यामध्ये बहुतांश संशयित हे अवैध दारू विक्रेते आहेत. निर्भया पथकानेही आपला सपाटा सुरूच ठेवला आहे. आत्महत्या प्रकरणात शिरवळ पोलिसांवर चौफेर टीका झाल्यानंतर पोलिसांना उशिराचे शहाणपण आलेले आहे. पोलीस उपनिरीक्षक वृषाली देसाई यांच्यावर निलंबनाची कारवाई झाल्यानंतर पोलिसांनी कारवायांचा धडाका सुरू केला आहे. मंगळवारी पोलिसांनी 14 अवैध दारू विक्रेते, जुगार खेळणाऱ्या 3 लोकांवर, हॉटेल आणि टपऱ्या विक्रेते असे एकूण 19 व्यावसायिक आणि धोकादायक स्थितीत असणाऱ्या 8 वाहनधारकांवर कारवाई केली होती. तर फलटण विभागातील निर्भया पथकाने शिरवळमध्ये येऊन 24 जणांवर गुन्हे दाखल केले होते. कारवाईचा हा सपाटा गुरुवारी सुरूच होता. दिवसभर पोलिसांनी हातभट्टी दारू विक्री करणारे मटका व्यावसायिक व सराईत गुन्हेगारांना ताणून ताब्यात घेतले. या अवैध व्यावसायिकांची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी या संशयितांची शिरवळ शहर व परिसरातून वरात काढली. शिरवळ पोलीस स्टेशन परिसर, ST बस स्थानक परिसर, मेन रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शासकीय विश्रामगृह, चावडी चौक, बाजारपेठ, रामेश्वर परिसर अशी संशयितांची वरात काढली. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवायांमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी शिरवळ पोलिसांची कानउघडणी केल्यानंतर पोलिसांकडून या कारवाया केल्या जात आहेत. संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली, मात्र यापुढे अवैध धंदे केल्यास थेट अटक करण्याचा इशारा पोलिसांनी दिलेला आहे.
तर तुमचाही कार्यक्रम करणार. मी तुम्हाला आधी सांगितलंय, शिरवळच्या हद्दीमध्ये म्हणतो मी, हद्दीमध्ये भाटघरपासून भाद्यापर्यंत, वॉटर कॉलनीपर्यंत जर एक अनैतिक धंदा चालला, कुठला दारू, जुगार, मटका, टपोरीगिरी, शाळेवर कुठं लफडे पिपडे, मादरचोतन तुम्ही आहेत, एकाला सोडणार नाही, एकाला सुद्धा. तुमचा कार्यक्रमच ह्या शहरामध्ये, या गावात किंवा तुमच्या कुठल्याही गावात जर दारूमुळं कुणी काय केलं आणि दारू पिला आणि भेटला आणि इथं पिला होता म्हणला ना, तुमच्याकडे पिला होता, त्या घरातून काढून गावात फिरून इथं आणणार, आता उचलून आणणार नाही. दारूची तुमच्या ड्रम वगैरे असलं काही बही नाही, डोक्यावर ड्रम देणार, गावात फिरवणार आणि इथं आणणार. तुमची इज्जत तुमच्या हातात आहे. आणि तो कोण दारू वगैरे वाहतो मादरचोत आहे ना, त्याला जर आजच्या आज तुम्ही नाही बंद केलं आणि तो जर हद्दीत आला आणि सापडला, तो म्हणला ना याच्याकडे टाकतो आणि त्याच्याकडे टाकतो. शिरवळच्या हद्दीत तर कुठेही भट्टी नाहीये, कुठंच नाहीये हद्दीत. बाहेरून जर कोणी आणून देत, ते ड्रम तुमच्या डोक्यावर देणार मी एक एक दोन दोन, आणि तुम्हाला फिरवणार, तुमच्या मूळ गावात फिरवणार, नंतर शिरवळमध्ये फिरवणार.